Hello everyone, welcome to Double Academy. पहा, मीरा भाईंदर महानगरपालिकेची एक्झाम डेट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे आणि नऊ आणि दहा ऑक्टोबरला तुमची एक्झाम जी आहे ती कंडक्ट केली जाणार आहे. मग त्याच्यामध्ये विविध पदं आहेत, जसं की A N M, J N M आहे, एस आय असेल, फार्मसिस्ट, तर या सर्वांसाठी एक्झाम जी आहे ती कंडक्ट केली जाणार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की टेक्निकल सिलेबस सोबत नॉन टेक्निकल सिलेबस सुद्धा तुम्हाला आहे आणि मग त्या नॉन टेक्निकल सिलेबस मधला महत्वाचा पार्ट म्हणजे इंग्लिश आहे, कारण इंग्लिशमध्ये कसं प्रिपरेशन करायला पाहिजे आता शेवटच्या दिवसांमध्ये आणि त्यामध्ये कोणते टॉपिक आहेत जे तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रिपेअर केले तर तुम्हाला मॅक्झिमम मार्क मिळू शकतायत, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये सध्या दसऱ्यानिमित्त ऑफर सुरू आहे. एक ते पाच ऑक्टोबर पर्यंत ही ऑफर असणार आहे. याच्यामध्ये A N M, J N M, lab technician, pharmacist, lab assistant, तसेच नेट, सेट, टी टी आणि अंगणवाडी या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि सध्या ऑफर असल्यामुळे कोणती पण बॅच जी आहे तुम्ही दोन हजार रुपयांमध्ये परचेस करू शकताय आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती वन इयर एवढी असणार आहे. या सर्व बॅचेसमध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. तुमचा जो काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. आणि आता आपण बघणार आहोत की मीरा भाईंदर महानगरपालिका याच्यामध्ये ज्या काही विविध पदांसाठी एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे त्याच्यामध्ये इंग्लिश या सब्जेक्टसाठी कोणता सिलेबस आहे याची डिटेल इन्फॉर्मेशन. तर बघा, हा मीरा भाईंदर महानगरपालिकेने डिक्लेअर केलेला सिलेबस आहे. मीरा भाईंदर महानगर महानगरपालिकेच्या पदभरतीकरिता सत्तावीस वर्गातील पदांसाठी या विभागाने निश्चित केलेला अभ्यासक्रम जो आहे तो वेबसाईटवरती त्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे. तीनशे अठ्ठावन्न रिक्त पदांसाठी सरळ सेवेने ही पदभरती जी आहे ती होणार आहे. त्याच्यासाठी फॉर्म फिलिंग पूर्ण झालेलं होतं आणि आता एक्झाम डेट पण डिक्लेअर झालेली आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ही जी काही विविध पदं आहेत त्याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन्ही सिलेबस असतात आणि नॉन टेक्निकल मध्ये बरेच चार सब्जेक्ट आहेत, त्याच्यामध्ये इंग्लिश आहे, मराठी आहे, जी के आहे आणि रिझनिंग हे चार टॉपिक आहेत. मग त्यामध्ये इंग्लिश या टॉपिकमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने स्टडी करायचा आहे किंवा कोणते सब टॉपिक्स जे आहेत ते दिलेले आहेत ते बघा. तर त्यामध्ये ग्रामर आहे, म्हणजे बेसिक जे काही इंग्लिशचं ग्रामर आहे, मग त्याच्यामध्ये नाऊन असेल, प्रोनाऊन असेल, adverb, adjective, change the voice, तर याच्यावरती डायरेक्ट क्वेश्चन जे आहेत ते तर विचारले जातात. पण सध्या ट्रेंड असा आहे की spotting the error kind of questions जे आहेत ते विचारले जातात. एखादं वाक्य देऊन त्यामध्ये कोणती चूक आहे ते विचारली जाते.
त्याच्यासाठी तुम्हाला बेसिक ग्रामर जे आहे ते कव्हर करणं गरजेचं आहे. खूप डिफिकल्टी लेवल हाय नसली तरी पण तुमचा सिलेबस जो आहे ऍटलीस्ट ग्रामरचा तो बेसिक तरी कव्हर होणं आवश्यक आहे त्या केसमध्ये. त्याच्यानंतर कॉमन वोकॅबलरी जी आहे त्याच्यावरती पण क्वेश्चन विचारले जातात. त्या शब्दांचे मिनिंग जे आहे ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये मग समानार्थी आणि विरुद्धार्थी कॅटेगरी चे क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. त्याच्यासाठी तुम्हाला कॉमन वोकॅबलरी आणि मिनिंग ऑफ that words जे आहेत ते माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर जे आहे, जसं आपण ग्रामरमध्ये बघितलं की ग्रामर तुमच्यासाठी महत्वाचं आहे, तर ग्रामर सोबतच बेसिक सेंटेन्स सेंटेन्सचं जे करेक्ट स्ट्रक्चर आहे ते पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, कारण त्याच्या अकॉर्डिंगलीच तुम्ही जी एरर आहे किंवा चूक जी आहे ती फाइंड आउट करू शकणार आहात. त्यानंतरचा नेक्स्ट पार्ट जो आहे इडियम्स आणि फ्रेजेस आणि there meaning. जसं मराठीमध्ये म्हणी आणि वाक्यप्रचार हा सेक्शन असतो, तसाच इंग्लिशमध्ये इडियम्स आणि फ्रेजेस असतो, तर ते पण प्रिपेअर करणं आवश्यक आहे. त्याच्यावरती पण क्वेश्चन्स जे आहेत एक्झाममध्ये तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय. त्यानंतर पॅसेजवरती पण क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जाणार आहेत. त्याच्यामुळे आता राहिलेल्या काही दिवसांमध्ये जर तुम्ही डेली पॅसेज सॉल्व्ह करण्याची प्रॅक्टिस केली तर तुमचा रिडिंगचा जो टाइम आहे तो कमी होईल आणि स्पीड वाढेल आणि तुमचं अंडरस्टँडिंग जे आहे ते पण क्लिअर होईल. त्याच्यामुळे राहिलेल्या दिवसांमध्ये पण ऍटलिस्ट डेली दोन ते तीन पॅसेज जे आहेत ते सॉल्व्ह करून बघा, तुमचं अॅक्युरेसी जी आहे ती वाढणार आहे. त्याच्यानंतर सेंटेन्स अरेंजमेंट आणि एरर करेक्शन अशा टाईपचे क्वेश्चन्स जे आहेत ते इंग्लिशमध्ये विचारले जातात. मग याच्यामध्ये सेंटेन्स करेक्शन किंवा सेंटेन्स अरेंजमेंट, चार ऑप्शन्स काही पार्ट ऑफ त्या सेंटेन्सचे दिलेले असतात आणि करेक्ट सेंटेन्स जे आहे तुम्हाला बनवायला दिलेलं असतं, त्याचा सिक्वेन्स सांगायचा असतो ऑप्शनमध्ये. तर अशा पद्धतीने सेंटेन्स अरेंजमेंट वरती पण क्वेश्चन जे आहेत ते विचारले जातात आणि एरर करेक्शन वरती पण क्वेश्चन विचारले जातात. सेंटेन्स अरेंजमेंट आणि सेंटेन्स स्ट्रक्चर या गोष्टीसाठी तुम्हाला स्ट्रक्चर जे काही इंग्लिशमध्ये बेसिक सेंटेन्स स्ट्रक्चर आहे ते माहिती असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने इंग्लिशचा हा दिलेला सिलेबस आहे तो तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल मीरा भाईंदर महानगरपालिकेसाठी तर हा जो सिलेबस आहे दिलेला तो व्यवस्थित स्टडी करा. डेफिनेटली तुम्हाला इंग्लिशमध्ये मॅक्झिमम मार्क्स मिळण्यास मदत होईल. आणि लक्षात घ्या, जे काही राहिलेले दिवस आहेत त्याच्यामध्ये आता तुम्ही जे काही आहे रीडिंग तुमचं कंप्लीट झालेलं असेल तर फक्त रिव्हिजन करत राहा. तर रिव्हिजन जर करत राहिलात आणि इडियम फ्रेजेस त्याचे मिनिंग्स वोकॅबलरी जे आहेत त्या जरी रीड करत राहिलात तरी तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की मीरा भाईंदर महानगरपालिका याची जी एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे त्या अनुषंगाने तुमच्या नॉन टेक्निकल पोर्शनमध्ये जो इंग्लिश नावाचा सब्जेक्ट आहे त्याचा अभ्यास कशा पद्धतीने करायला पाहिजे, त्याच्यामध्ये मॅक्झिमम मार्क तुम्ही कशा पद्धतीने मिळवू शकता आणि त्यामध्ये सब टॉपिक्स कोणते दिलेले आहेत या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि बघा, अकॅडमीमध्ये सध्या ज्या नवीन बॅचेस आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि ऑफर सुद्धा सुरू आहे. NET, SET, T E T, anganwadi, lab technician, A N M, J N M, pharmacist या सर्वांसाठी या नवीन बॅचेस सुरू आहेत. आणि दोन हजार रुपयांमध्ये कोणती पण बॅच जी आहे तुम्ही परचेस करू शकताय वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी. आणि त्या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट्स आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, या चॅनलच्या माध्यमातून अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात.
त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.